साने आपल्या ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्याचं डबल स्वागत आहे. हे माझा आत्याचा मुलगा, इकडे बघ रे. तर आज आम्ही आता सजवायला सुरुवात करायची बघा.
असं नाही, आता कट कर.
सजवायला सुरुवात कर नाही रे.
तसं नसते गाडी.
हे बघ, हे आता बैल असे बघा, सजवल्यानंतर कसे होते बघा. तर मित्रांनो चालू आहे. हे बघा आपले बैल घेऊन चाललेले सजलेले बघा. माझा बैल हा, त्याचा बैल. काय पाहुणा चल. ओ बघा इकडे बैल तिकडे कोपऱ्यात. हा ना, आणतो आणतो. चला पुढं. अ बद्रिका भागवत काका, कोणता बैल?
पोळा पोळा आज पोळा पोळा.
अ नितू भैया इकडे. मामा लय मोठे बैल आणले जीवाच्या वर. ईसू आहे ना तुम्ही पण असून देईन कसं का?
फटाके आणले की नाही?
नाही नाही, फटाके संपलेले स्टॉक मध्ये नाही.
अरे ते लेकरं झिंग मारीन ना, ते पटकन लेकरं झिंग मारीन ना, झिंग मारीन ते लेकराला.
मग टिपरू कुठे पाहुण्या? टिपरू कुठे गेला?
पाहुणे कुठे गेला पाहिजे? पाहुणे
टिपरू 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 लागत रे. शंक्याला कोपऱ्यात धरला.
म्हाताऱ्याला काय लाग.
बोलायचं काय?
अरे पाऊस यायच्या माग आहे,
पोहोचेन पोहोचेन.
पाऊस यायच्या माग आहे.
ए धनुचे बैल इकडे इकडे. हे शिंदे मामाचे बैल कडक. ते आपले ए भुमरे पाटील. पोळा फुटाच्या मागावर आहे, पोळा फुटणार आहे बघा.
लय शांत शांत वातावरण झालं. व्हिडिओ पण झालतोय ना नाही करीत, खालीच ठेवतो काठी. बघा आता पोळा फुटणार लगेच दहा पंधरा मिनिटात. सचिन भाई किती टाइम आहे पोळा फुटायला? सचिन भाई स्पेशली आला संभाजीनगरहून पोळ्यासाठी. थांब थांब, क्लिअर नाही आला. हा, स्पेशली आला संभाजीनगरहून पोळ्यासाठी. पण बैल बघा किती भारी, क्वालिटी क्वांटिटी बैलाची पण
नंबर एक आणलीच पाहिजे.
नंबर एक. खोट खोट बोलायचं नाही.
कॉपी करायचं नाही.
अशोक अशोक बैला सभा
ए यार, फटाका तुला खाली.
खोटा काय माझ्या खाली? नाही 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 नाही, फोडायचं रे.
पाऊस येऊ राहिला म्हणा.
पुढे पाऊस येणार रे. राहिले राहिले
अरे पहिले येऊ राहिले म्हणा.
बैल बाकी, बैल बाकी तरी फोल्डर कसं जमन बरं नाही का?
ए, नाही नाही.
लयच बोलतो का? याला फटाका टाकायला लागतो.
सर सोडू का? सर सोडू.
दम्मनी दम्मनी दम्मनी. ओ दत्ता, निवांत जाऊन द्या, निवांत जाऊ आपण.
कस काय झाला पोळा? ओ काका, कस काय झाला पोळा? एकदम नंबर वन. किती रे बाबा, आलता माराला. काय मारतो ये ना पुढं.
तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा. लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.